नमस्कार मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर मंडळी, तुम्हाला मी माझ्या नजरेतून आज गोवा दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण गोव्यात जाताना मला बऱ्याच जणांनी एक हॉटेल सजेस्ट केलं होतं की तिथे गेल्यानंतर तुम्ही ह्या हॉटेलला भेट द्या, इथे स्वादिष्ट जेवण मिळतं. तर मी त्या हॉटेलला गेलो आणि तिथलं जेवण टेस्ट केलं आणि त्यांच्या जेवणामधली जी व्हरायटी आहे ती तुम्हाला आज दाखवतो. त्यानंतर माझ्या नजरेतून तुम्हाला गोवा दाखवतो. तुम्ही गोवा प्रत्येकजण पाहिलाच असेल, पण माझ्या नजरेतून मी काही गोष्टी टिपण्याचा प्रयत्न केला आहे, त्या तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही नक्की एन्जॉय करा. चला फिरूया गोवा, म्हापसा बाजार आणि बागा बीच. एन्जॉय. तर म्हणजे हे आम्हाला सजेस्ट केलेलं हॉटेलचं पार्किंग आहे. पार्किंग पाहून तुम्ही समजू शकता की किती पर्यटक इथे जेवणासाठी आले आहेत. तर तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय व्हरायटी असते ती. तर आम्ही मागवलं होतं फिश थाळी. फिश थाळीमध्ये प्रॉन्स थाळी आहे, चनक थाळी तिथली स्पेशल आहे, सुरमई थाळी मागवली होती, मटन थाळी मागवली होती मागवली होती. पण मंडळी, ह्या थाळ्यांमध्ये स्पेशालिटी अशी आहे की फिश कुठलाही मागवा, त्यासोबत तुम्हाला तिसऱ्या येतात, खेकडे येतात, बांगडा चटणी येते, परत तुम्हाला जवळा येतो आणि सार येतं, भात येतो, चपाती येतं. सारामध्ये प्रॉन्सचं सार येतं, कोलंबीचं. तर असं सर्व आमच्या कुटुंबियांनी मस्त मस्त ताव मारला जेवणावरती, मस्त एन्जॉय केला आणि आम्ही निघालो पुढे
चनक.
गोव्याच्या दिशेने. म्हटलं बागा बीचला भेट देऊया. हे आहे तर हॉटेल अंकिता. बांद्यातून जेव्हा गोव्यात एंट्री करता दहा ते पंधरा किलोमीटर पुढे गेलात की हे हॉटेल लागतं. आणि शहरात जाऊन जेवण्यापेक्षा गोव्यात इथे जेवलं तर तुम्हाला स्वादिष्ट आणि स्वस्तही जेवण मिळतं. तर एकदा ट्राय करा आणि आपण निघूया पुढच्या प्रवासाला. तर मंडळी, हे आहे म्हापसा शहर, अतिशय सुंदर. तर इथे पर्यटक गोव्यात का येतात? तर इथे पर्यटकांच्या सेफ्टीचा खूप विचार केला जातो. जागोजागी समुद्रकिनारी व्हॉलंटियर्स उभे केलेले असतात, जे जे वेळोवेळी पर्यटकांना सावधगिरीचा इशारा देत असतात की त्यामुळे कोणीही पर्यटक खोल समुद्रात जाऊ नये आणि कुठलाही अपघात होऊ नये याची खूप काळजी घेतली जाते. तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूला कपड्यांनी सजलेली दुकान आहे, छान रंगीबिरंगी छान दिसत आहे. म्हणजे गोव्यात आल्यानंतर हे गोव्याचा फील येतं. इथे पहा कशी गजबजलेली दुकानं आहेत. सध्या पर्यटक कमी आहेत त्यामुळे जरा, नाहीतर खूप गर्दी असते या रस्त्यांवर. चारी बाजूला कपड्यांची दुकानं असतात, तशी दारूची दुकानं असतात. इथे लोकांना आकर्षण असतं ते समुद्रकिनारे आणि दारू. म्हणजे लोक मनसोक्त एन्जॉय करतात आणि एन्जॉय करताना तिथे लोकांना कोणताही डिस्टर्ब करत नाही तिथले लोक, नागरिक किंवा पोलीस देखील. फक्त आपण नियमांचं पालन करायला हवं. तुम्ही एन्जॉय मनसोक्त समुद्रकिनाऱ्यावर जरी गेला तरी तुम्ही मनसोक्त एन्जॉय करू शकता. तिथे तुम्हाला कोणीही रोखत नाही.
पण पण एन्जॉय करत असताना नियमांचं पालन नक्की करा. प्रत्येक ठिकाणचे नियम असतात, ते मोडून चालत नाहीत. तर मंडळी, इथे गोवा फिरताना आणखी एक गोष्ट, ती म्हणजे इथे विकलं जाणारं स्ट्रीट फूड. बघा कशा प्रकारे फळं सजवून ठेवलेली आहेत. याला म्हणतात ना, जो दिखता है वही बिकता है. तर मंडळी, हे असं आकर्षकरित्या करून ठेवलं आहे, लोकं आकर्षित होतात आणि खातात आणि छान असतं. तर मंडळी, इथे आणखी एक मी गोष्ट पाहिली, ती म्हणजे गोव्यात जितकी चर्च आहेत तितकी मंदिरं देखील आहेत आणि खूप भक्तिभावाचं वातावरण गोव्यात आहे. वारकरी संप्रदाय खूप बऱ्याच प्रमाणात गोव्यामध्ये आहे. आणखी एक गोष्ट, बीचवर फिरत असताना मी पाहिलं की काही लाल पॅन्ट आणि सफेद शर्ट परिधान केलेली लोकं मला बरीच दिसली. मला ते कुतूहल वाटलं की हे असं का, हा ड्रेस कोड का? मग त्यांना मी जाऊन भेटलो आणि त्यांना विचारलं की की हा ड्रेस कोड कशासाठी, आणि ते ड्रेस कोड घालणारे कोण होते माहिती आहे की फोटोग्राफर. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला इथल्याच गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की तुम्ही हा ड्रेस घालायला हवा. त्यांना आय कार्डसुद्धा दिलेले आहे की बीचवर फोटो काढण्यासाठी, जेणेकरून पर्यटकांची लूट होणार नाही, फसवले जाणार नाहीत. तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, हे आहे बागा बीच, सुंदर आणि स्वच्छ असं निळशार पाणी. तर तुम्ही पाहू शकता इथे हे लाल पॅन्ट आणि सफेद शर्टमध्ये उभे असलेले लोकही या बीचवर तुम्हाला बरीच दिसतील. आणि हे सारे यू पी बिहारचे आहेत लोकं, जे इथे येऊन व्यवसाय करतायत. आपण विचार करायला हवा की लोकं लांबून येऊन असले व्यवसाय इथे करतायत आणि आपण काय करतोय, आपण नोकऱ्या शोधतोय. बघा, असो मंडळी, प्रत्येकजण आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी कुठे ना कुठे मेहनत करतच असतो. हा त्यांच्याही मेहनतीचा भाग आहे. तेही दुरून आलेले आहेत, पर्यटन स्थळ आहे, त्यांनी त्याचा हा पूर्णपणे फायदा घेतला आहे आणि त्यांनी त्यांचा व्यवसाय. पहा किती गर्दी आहे ती. आज रविवारचा दिवस आहे, फुल भरलेला आहे बागा बीच. समुद्रात हे जवळजवळ शंभर दोनशे मीटरवर या राईड्स आहेत, पुढे पॅराग्लायडिंग वगैरे केलं जातं. आम्ही छानपैकी मस्त समुद्रामध्ये आंघोळ केली. तर म्हणजे अशी बीचेस आमच्या malvanमध्ये देखील आहेत, वेंगुर्ल्यामध्ये आहेत, devgad ला आहेत. तुम्ही तिथेही जाऊ शकता स्वच्छ आणि सुंदर निळाशार समुद्र पाहण्यासाठी.
बागा बीचवरील हा सनसेट पाहून आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. आणि परतीच्या प्रवासात आम्हाला आणखी काय दिसलं ते पहा पुढे, त्याची माहिती मी देतो तुम्हाला. मुंबईमध्ये राहणाऱ्या बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की सी व्ह्यू, रिव्हर व्ह्यू अशी घरं घेता यावी, पण गोव्यामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांना हा व्ह्यू निसर्गानेच दिलेला आहे. पहा तुम्ही, हे खाडीच्या बाजूला सर्व छानपैकी घरं आहेत, दुकानं आहेत, बार्स आहेत. तर म्हणजे फिरताना आणखी एक गोष्ट निदर्शनास आली, ती म्हणजे जागोजागी दुकानामध्ये काजूच्या भरलेल्या पिशव्या दिसल्या मला असंख्य अशा. कुतूहल म्हणून मी विचारलं की हे कसे दिले, तर पाचशे साडेपाचशे रुपये किलो. नंतर कळलं की इथे काजूच्या फॅक्टरी आहेत जिथे काजू मोल्ड करून बनवला जातो, म्हणून हा इथे काजू स्वस्त मिळतो. कसा वाटला गोवा?
लई मस्त.
मस्त ना?
असंच दरवर्षी असंच दरवर्षी फिरायला घेऊन येत जा.
दरवेळी म्हणत असते म्हणत असते नाही, प्रत्येक वेळी म्हणते ना फिरायला नाही फिरायला, हे आता आणलंय, आता दहा वर्ष काय बोलायचं नाही.
नाही नाही, दरवर्षी असं फिरायलाच पाहिजे.